नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र मानसीला आरोप असल्यामुळे जेलमध्ये टाकण्यात येतं. तेवढ्यात मात्र तिथे तेजस येतो. तेजसला बघतात इन्स्पेक्टरला आठवतं की हा तोच व्यक्ती आहे ज्यांनी स्वतःहून मी खून केल्याचं कबूल केलं होतं. त्यामुळे आता तेजस लगेचच इकडे इन्स्पेक्टरकडे धावत येतो आणि तो बोलतो की लकी चॅम्पने काही केलेलं नाही. तेव्हा मात्र आता पोलीस त्याच्यासमोर हात जोडून म्हणतात की हे बघा, तुम्ही इथनं जा, आम्ही कुठल्याही लकी चॅम्पला वगैरे अटक केलेली नाही. तेव्हा मात्र तेजस त्यांना समजावून सांगतो, अहो म्हणजे या मानसी प्रभू त्या माझ्या बायको आहे आणि सुनंदा प्रभू ही माझी आई आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही, त्यांचं आमच्या कुटुंबावर खूप प्रेम आहे, ते असं करूच शकत नाही, त्यांच्या मनात असा विचारसुद्धा येऊ शकत नाही. तेव्हा मात्र आता पोलिसांना सगळा प्रकार समजतो आणि आता ते शांतपणे तेजसचं बोलणं ऐकून घेतात. इकडे मात्र आता ते असं करणं शक्यच नाही हे मात्र तेजस त्यांना पटवून देत असतो. तेवढ्यात गायत्री तिथे येते आणि का शक्य नाही असं मात्र आता गायत्री पोलिसांसमोर तेजसला विचारते आणि इकडे मानसी मात्र आता आश्चर्याने गायत्रीकडे बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता गायत्रीच्या साक्षीने मानसी पूर्णपणे या गुन्ह्यामध्ये अडकून जाते. तेव्हा मानसी म्हणते, तुम्ही हे का करता आहे हे मी शोधून काढेलच. तेव्हा आता गायत्री म्हणते की ते शोधून काढण्यासाठी तुझी इथनं सुटका व्हायला पाहिजे ना. आता काळ आणि सासूबाई बाकी सगळं जे काही तुझ्या सोबत होतं आता ते सगळं माझ्या बाजूने आहे, त्यामुळे तू आता आतमध्येच. दुसरीकडे मात्र बाहेर आल्यानंतर ती रणजितला समजावत असते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काही दिवसातच ती इथून बाहेर येईल, तेव्हा मात्र तुम्ही दोघं जण लग्न करा आणि तुमचं आयुष्य छान जगा. त्यानंतर मात्र आता तेजसची सही मी घेतल्यावर हे सगळे प्रॉब्लेम सुटणारच आहे. आणि तेवढ्यात रणजितचं लक्ष जातं तर मागे तेजस उभा असतो आणि तेजसने हे सगळं काही ऐकलेलं असतं. हे बघून आता रणजित मात्र प्रचंड घाबरतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.